आज आहे माझ्या प्रेग्नेन्सी मिनी व्लॉगचा डे 12 आणि जेव्हापासून मला Pregnancy राहिली आहे ना, तेव्हापासून ना माझ्या बॉडीमध्ये खूप सारे चेंजेस सुरू झालेले आहेत आणि हे सर्व चेंजेस ना आता माझ्या स्किनवरती सुद्धा दिसतात आहे. म्हणजेच ना मला खूप जास्त डार्क सर्कल आले डोळ्याखाली, त्यानंतर ना डोळ्याखाली आता रिंकलसुद्धा दिसतात आहे. त्याच्यामुळेच ना मी एक होम रेमेडी ट्राय केली आणि सिरियसली तुम्हाला सांगते, 7 दिवसामध्येच ना माझे डार्क सर्कल्स, पफिनेस, रिंकल्स बऱ्यापैकी कमी झालेत. त्यासाठी ना थोडंसं पॅराशूट ऑइल घेतलं मी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, मिक्स केले आणि डोळ्याखाली ना 10 मिनिटासाठी अप्लाय केले आणि 10-15 मिनिटानंतर ना चेहरा धुवून टाकलेला आहे. जे काही पॅराशूट ऑइल आहे ना, त्याच्यामुळे तुमच्या स्किनला पोषण भेटणार आहे आणि हळद आहे ना, त्याच्यामुळे तुमचे डार्क सर्कल बऱ्यापैकी कमी होणार आहे आणि पफिनेससुद्धा बऱ्यापैकी कमी होऊन जातो. ही होम रेमेडी ना तुम्हाला जर डार्क सर्कल असतील तर नक्की ट्राय करा आणि तुमच्या फ्रेंडला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. आता मी माझं रुटीन शेअर करते. सकाळी उठल्यानंतर घरातली कामं आवरून घेतली, त्यानंतर योगा वगैरे करून घेतला आणि माऊ आल्यानंतर ना तिच्यासोबत बऱ्याच वेळ ना टाईम स्पेंड केला. आणि आजकाल ना माझ्या पायावरती जरा जास्त स्वेलिंग वाढते, त्यासाठी ना मी टेरेसवरती जात असते चक्कर मारण्यासाठी आणि लवकरच ना हॉस्पिटलला सुद्धा व्हिजिट करणार आहे. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.